नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्ते. माझं नाव भरमू मायपा पवार.
बरं, कुठे राहता तुम्ही?
राहतो सध्या मी कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे. माझं मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यात चंदगडमध्ये आहे. नोकरीनिमित्तानं मी कुंडलमध्ये राहतो.
बरं, काय काय कसे कसे तुमच्यासोबत अनुभव घडले आणि याची सुरुवात कशी झाली सर?
मी नोकरी करत असताना अचानक माझी नोकरी थांबली गेली आणि 4-5 वर्षापूर्वी जी काही पैशाची आवक जी होती घरातली संपूर्ण कोलॅप्स झालं, म्हणजे थांबली, व्यवहारच थांबले. ज्यांच्याकडून येणं होतं तेही देईनात आणि आले तरी घरात पैसा थांबत नव्हता.
त्याच्या आधी तसं व्हायचं का जॉब जायच्या आधी?
नाही, त्याच्या अगोदर बरेचसे दिवस म्हणजे 20-25 वर्षाचा कालावधी माझा अतिशय आनंदात गेला होता. मी परदेशात नोकरीसुद्धा केलेली होती आणि नामांकित होतो मी. पण तो अचानकच हे असं झालं आणि घरामध्ये दवाखाना चालू झाला, पैसा थांबेना आणि एक मानसिक फारच त्रास व्हायला लागला. आणि त्यामुळं मी मग इकडं तिकडं फिरायला लागलो की बाबा असं का होतं आहे, कारण मुळापासून मी आध्यात्मिक क्षेत्रात असल्यामुळं सकाळी उठून देवपूजा करायची, 2-2 तास देवधर्म ग्रंथ वगैरे वाचायचे, माझं हे होतं. पण हे असं असताना हे अचानक असं का होतं आहे हे जाणवू लागलं मला की बाबा कुठंतरी हे काहीतरी चुकलं आहे आणि याविषयी कुठंतरी चौकशी केली पाहिजे, बघितलं पाहिजे. आणि मग त्या अनुषंगानं मी काही ठिकाणी फिरलो, काही महाराजांकडे गेलो, काही दरबारवाल्यांच्याकडे गेलो की बाबा असं का होतं आहे, पण इतकासा उलगडा कुठं झाला नाही. ज्याने काही केलं, सांगितलं बाबा हे असं करा, पण त्याचा काही इफेक्ट झाला नाही. अशी माझी 2-3 वर्ष अतिशय वाईट अवस्थेत गेली.
म्हणजे मार्ग भेटत नव्हतो.
मार्ग भेटत नव्हता. आणि तुमच्या चॅनलवर एक वेळा अशी संदीप मोरे दादांची मुलाखत मी बघितली.
कोणाची? संदीप मोरे, मावळातले.
संदीप मोरे मावळमधले. आणि ती जरा मला बरी वाटली. बरी वाटल्यानंतर वेळच माझी चांगली म्हणा, मी एक कॉल केला त्यांना की असं असं आहे. मग त्यांनी मला सांगितले की तुमचे प्रश्न आणि घरातल्या लोकांचे फोटो पाठवून द्या. त्याप्रमाणे मी त्यांना पाठवले आणि दादांनी मला एक 8 दिवसात रिप्लाय दिला की बाबा तुमच्या घरामध्ये तुमचं लक्ष्मीबंधन केलेलं आहे, कुलदेवतेचं कृपान आहे, पितृबंधन आहे, असे चारी बाजून तुमच्यावर आघात झालेले आहेत आणि तुम्ही दवाखान्यात पैसेच घालवताय आणि अशी अशी परिस्थिती सत्य आहे का? मला ते पटलं. पटल्यानंतर मी हो म्हटलं, दादा हे सत्य आहे, मग याला काय करावं लागेल? तर त्याने मला सांगितलं की इकडे माझ्याकडे तुम्ही यावं लागेल आणि मी त्यानंतर त्याच्यावर काहीतरी उपाय करून देईन. मग अशा तऱ्हेनं मी हे केलं, पण त्यांच्याकडे यायलाच मला 6 महिने जमले नाहीत. कुठून तरी पैसे काढले की ते दवाखान्याकडे तरी खर्च व्हायचे आणि कुठंतरी जायचे. 2 वेळा दादाने मला तारीख दिली होती, अमुक दिवशी जमणार आहे तुम्ही या, पण ती मला काही येणं घडलं नाही. शेवट दादानी एक वेळा वैतागून सांगितले, तुमचं काम माझ्याच्यानं होणार नाही, तुम्ही काही येऊ नका.
आणि असे बरेच दिवस गेले आणि जानेवारी महिन्यात तो योग आला की दादा म्हणले की मला तुमचा रुपया नाही पाहिजेत, पण तुम्ही इथपर्यंत या, कारण मलासुद्धा जाणवतं की तुम्ही काहीतरी कुठल्या तरी देवतेची उपासना करताय, पण तुम्हाला कुठेतरी बांधलं गेलं आहे. आणि मी येऊन पोचलो. त्यापूर्वी इतका वाईट माझ्या घरात त्रास होता.
काय व्हायचा त्रास एक्झॅक्टली घरात व्हायचा काय?
घरात म्हणजे माझी नोकरी गेली, आवक थांबली. माझ्या मिसेसला अचानक कंबर आणि शरीरात वेदना चालू झाल्यामुळं साधी चपातीसुद्धा करता येत नाही, जेवण करायचा विषय सोडून दिला, तिचं काम थांबलं गेलं. एक मुलगी होती, तिच्या प्रापंचिक अडचणीमुळे ती घरीच होती आणि तिला तर मासिक पिरियडमध्ये मी 4 दिवस इतका त्रास व्हायचा की पोटदुखी आणि उलट्याने ती बेजार व्हायची. फॅमिली डॉक्टरसुद्धा थकले होते. दर महिन्याला 1000-2000 रुपये घालवायचे. 4 दिवसाचं स्वास्थ्य झालं की 20-21 दिवस बरे जायचे. पण ते कशाचे म्हणजे, पण मानसिक टेन्शन त्या दोघींनी, पत्नीची अशी अवस्था, मुलीची अवस्था, मुलगा नोकरीवर स्थिर नाही आणि माझं तर आवक थांबली. मग ह्या टेन्शनमध्ये वावरत असताना त्यांच्याकडं आलो. आल्यानंतर दादांनी प्राथमिक अवस्थेत एक थोडीशी क्रिया केली की म्हटले काहीच होणार नाही, जा. आणि त्याच महिन्यात माझ्या मुलीचा त्रास पूर्ण थांबला, म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी कवर झाला की तिला काही त्रास जाणवला नाही, मग ती लुळली नाही, उलटी नाही, काही नाही. मग दादाने मला सांगितलं की बाबा तुम्ही सोनोग्राफी करा, कारण त्या मुलीच्या पोटामध्ये काहीतरी असण्याची शक्यता आहे. आणि त्याप्रमाणे मी कोल्हापूरमध्ये एका नामांकित हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी केली आणि त्यात एक खडा दिसला त्या पिशवीमध्ये. मग डॉक्टर काय नियमाप्रमाणे म्हणायला लागले कॅन्सर आहे, अमुक आहे, काढावं लागेल पिशवी वगैरे. दादा म्हणले तसं काय नाही, हे होऊन जाईल, विरघळून जाईल. आणि त्यांनी पुढची प्रक्रिया केली दादानी. आणि त्यानंतर एका महिन्यात तो 40% खडा विरघळला गेला आणि पुन्हा 3 महिन्याच्या ह्याच्यात त्याचा त्रास थांबला. आणि मी परत दादांच्याकडे आलो. दादानी म्हणले आत्ता कसं काय वाटतं, सोनोग्राफी करा. तर आज अंशी माझ्या मोबाईलमध्ये ते तुम्हाला बघायचं असलं तर बघा की ते डॉक्टरांनी दोन्ही रिपोर्ट दिले की रिपोर्टमध्ये आत्ता काहीही नाही. मी ही कृपा परमेश्वरासारखं माझ्या दादा भेटले आणि त्यामुळं माझा हा कायापालट झाला. माझीसुद्धा तब्येत अचानक 2 वर्षे मी फॅटी लिव्हरसारखा प्रॉब्लेम तयार झाला, जीवाला धोका निर्माण झाला. अगदी अन्नसुद्धा मला एक 6-7 महिने गेला, नाचणीची आंबील पडून मी काढले होते पिऊन, इतकी वाईट गंभीर अवस्था होती. पण आता मी पूर्ण ठणठणीत, माझा इतका यशाचा करण आहे की आत्ता 1 महिन्यात त्यांच्यापासून गेल्यानंतर 50-60% माझी ऊर्जा दुप्पट गतीनं काम करायला लागली. एकतर मानसिक टेन्शन कमी झालं, मुलीचा त्रास कमी झाला, माझा त्रास कमी झाला आणि माझ्या इतर सगळ्या हे तुटल्यामुळं, व्ह्यूज तुटल्यामुळं होत्या ती कृपा मला कुलदेवतेची, माझ्या दैवतांची लाभायला लागली. असा माझ्या जीवनामध्ये अतिशय बदल घडलेला आहे. आणि अशी माणसं परमेश्वरानं चांगली ठेवावीत आणि जनकल्याणासाठी त्यांचा वापर व्हावा अशी माझी अगदी मनापासून देवाकडे प्रार्थना आहे. इतकं चांगलं त्यांच्यामुळं माझा इफेक्ट मिळालेला आहे.
मुलीला काय काय प्रॉब्लेम व्हायचा तुमच्या?
मुलीला तिचं लग्नानंतर जे काही त्रास झाला आहे, कोकबंधन का काहीतरी असं त्यांच्या भाषेत दादा म्हणत होते की तेव्हा पोटामध्येच ते एक खडा तयार झाला, मग ते विषारी असो किंवा काहीतरी तयार झालं आणि ती मासिक पाळीच्या वेळेला तिला वेदना व्हायच्या, म्हणजे ते गडगड लोळायची. म्हणजे पेनॅक्लोर इंजेक्शन दिलं तरी ते थांबत नव्हतं, सलाईनमधनं 2 इंजेक्शन द्यायची आणि कसं तरी 1-2 दिवसांनी तिची उलटी आणि ते त्रास, म्हणजे ते बघण्यासारखं नव्हतं. म्हणजे मी सुद्धा कधी कधी रडायचो, इतकी वाईट अवस्था होती, एवढा त्रास होता.
एवढा त्रास व्हायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टींना किती वेळ लागला सगळं, म्हणजे तुम्ही त्या संदीप मोरेंकडे गेले त्याच्यानंतर हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला किती टाइम पिरियड लागला?
मोरेदादांच्याकडे गेलो, एका महिन्यात पहिला तिचा त्रास कमी झाला मुलीचा. आता मिसेस आमची थोडीशी नास्तिक असल्यामुळे ती काय देवधर्म वगैरे ज्यादा मानत नव्हती, तरीसुद्धा तिलाही चांगलं चालता फुलता यायला लागलं. माझा काय त्रास कमीच झाला होता, पण इतर आवक जरा अशी वाढली. माणसं जी माझ्याजवळ जी होणार होती, माझ्याजवळ येत नव्हती, ती ती आवर्जून आता येऊन बसायला लागली. म्हणजे हा माणसातनं मी उठल्यासारखी माझी अवस्था निर्माण झाली होती. आणि एका महिन्यात एवढा फरक पडला. आज 3 महिने झाले, ह्या 3 महिन्यात मी 50% आत्ता उभा आहे. मी इतकं मला रिझल्ट चांगला मिळाला आहे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी गेले त्यावेळेस त्यांनी तुम्हाला काय काय उपाय सांगितले आणि त्या उपायाचा लगेच असा काय इफेक्ट आला की तुम्हाला माहीत पडले की आता आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला सुरुवात झाली?
दादाने मला सांगितलं होतं की तुमची पित्रं बांधलेली गेलेली आहेत आणि तुमची कुलदैवत उपासना होत नाही, त्यामुळं तुम्ही जी उपासना इतर देवतेंची करता त्याचा इफेक्ट तुम्हाला मिळत नाही जीवनात. आणि तुम्ही या काही मला भोग सांगितले की पौर्णिमाला हे एका पिंपळाच्या झाडाखाली असा उतारा करून घरात उतरून एखादा नारळ किंवा बुंदीचा लाडू जे पितरांना काय द्यायचं आहे त्यांचा भोग द्या असं सांगितलं. पहिले त्यांच्याजवळ गेल्यानंतर 4 दिवसात पौर्णिमा आली, त्या पौर्णिमेला एक मी भोग दिला आणि पुन्हा अमावस्याला एक भोग दिला. आणि अक्षरशः माझे आजोबा, माझे आई वडील माझ्या स्वप्नात येऊन माझ्याशी बोलायला लागले. मुलीच्या माझ्या स्वप्नातसुद्धा कुलदेवतेच्या रूपाने एक बाई स्त्री एक आली आणि त्यांच्याशी तिच्याशी बोलली. म्हणजे असे काही मला हे जाणवले. आता काल परवा
ते ज्यावेळेस त्यांनी जे सगळे सोल्युशन दिले ते सोल्युशन द्यायच्या आधी तुमच्या सोबत तुमच्या आईवडील कधी आलते का?
नाही, त्यांचं कुणाचंच काय नव्हतं. आता ते कुणी कुणी जी वारलेली होती आमच्या कुल गावाकडच्या ह्याच्यात. काल परवा तर माझा चुलता माझ्या स्वप्नात आला आणि बैलजोडी घेऊन आम्ही दोघं शेतात जाऊन काम करत होतो. म्हणजे हे कधीही ते ध्यानीमनी नव्हतं की गेल्या 30 वर्षात मी त्या माझ्या मूळ गावाकडे जातच नव्हतो आणि त्यामुळे त्या कुळाशी माझा संपूर्ण संपर्क तुटला होता. पण दादाच्याकडनं येऊन गेलो आणि ते नेमकं मला दोनदा ज्योतिबाला जायला मिळालं. माझी देवी अवंती यमाई तिथं दोनदा जायला मिळालं. म्हणजे माझे मार्ग जवळजवळ खुले झाले,
हो, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी योगायोगाने घडत गेल्याने सगळे मार्ग ओपन झाले,
ओपन झाले सगळे. म्हणजे 4 वर्षात मी माझं गुरुच ठिकाणी मानणारं गोंदवलेला जाऊ शकलो नव्हतो, अशी माझी अवस्था होती. म्हणजे जायची इच्छा व्हायची पण ते कोण भेटायचं नाही किंवा पैसाच मिळायचा नाही, म्हणजे इतकी वाईट अवस्था होती.
अडलं होतं सगळं. बरं, मग माहीत पडलं का हे सगळं कोणी केलं, काय केलं ते?
माहीत पडलेलं त्यात काय आपण ते काय विचारण्यापेक्षा त्याच्यावर विलाजच मिळाला म्हटल्यानंतर आपण त्यात शिरण्यात काय अर्थ नाही आणि ती नावं कशाला शोधत बसायची, त्याच्यावर विलाजच मिळाला, त्यामुळे त्या गोष्टीत काय जायची इंटरेस्ट नाही. पण ते झालेलं आहे, झालेलं होतं एवढं 100% माझी खात्री झालेली.
बरं, आता सगळं व्यवस्थित आहे, आता काय प्रॉब्लेम वगैरे?
नाही काय बा,
शारीरिक प्रॉब्लेम, आर्थिक प्रॉब्लेम,
बऱ्यापैकी सुटलेलं आहे. मी आता मार्गावर गाडी यायला लागले,
म्हणजे जे अडलं होतं ते थोडं आता मार्गावर आलेलं आहे,
बऱ्यापैकी आलेली आहे. आणि काही दिवसात 1-2 महिन्यात मी अतिशय मोठी झेप घेईन अशी मलासुद्धा खात्री वाटते.
एक कॉन्फिडन्स पण वाढला.
असं वाढला माझा.